नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी या शुभ आशीर्वादावर विश्वास असणारे अनेक लाखो भक्त आहेत. येत्या एकतीस मार्चला आपल्या सर्वांचे लाडके स्वामी महाराजांचा प्रगट दिन आला आहे. अहो मंडळी, तर तुमची या एकवीस दिवसात, अकरा दिवसात, सात दिवसात, पाच दिवसात, तीन दिवसात सेवा झालीच नाही तर येत्या प्रगट दिनानिमित्त तुम्हाला एक दिवसीय अतिशय प्रभावी, महाराजांना अतिशय प्रिय अशी प्रभावी सेवा करायची आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, तुम्ही घरी केली तरीही चालेल, केंद्रात जाणं शक्य नसेल अगदी घरी करा. आता या सेवेला मोजून तुम्हाला, तुम्ही जर ही सेवा कंटिन्यू करत असाल तर तुम्हाला एक पाऊण तास लागणार आहेत, पण तुम्ही ही सेवा पहिल्यांदा करत असाल तर तुम्हाला मोजून एक तास किंवा सव्वा तास लागणार आहे. सेवा अतिशय साधी सोपी आहे, पण तुमची जी ही इच्छा आहे ती इच्छा मनात धरून तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. कारण स्वामी महाराजांना सेवा अतिशय प्रिय असती. तुम्ही जर सेवा केली तर स्वामी महाराज तुमच्या त्या सेवेच्या बदल्यात तुम्हाला काही ना काही देत असतात. पण असंच आमच्याकडे सर्व आहे, आम्हाला कशाची गरज नाही, तर स्वामी महाराजांनी तुम्हाला जे सगळं दिलं आहे त्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांना साठी तुम्ही ही सेवा करू शकतात. आता सेवा कशी करायची, काय करायची, केव्हा करायची या आज आपण या सर्व व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, अनेक लाखो भक्त, करोडो भक्त प्रगट दिनाच्या निमित्तानं अक्कलकोटी जात असतात. आता अक्कलकोटला जाणं आपलं शक्य नाही. असंच आपल्या आजूबाजूला जर स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल तुम्ही तिथं जाऊ शकतात, केंद्र असेल तिथं जाऊ शकतात, तिथं न चुकता तुम्ही तुमच्याकडून जेही दानधर्म आहे ते करू शकतात. यासोबतच तुमची एखादी सेवा आहे ती सेवा पूर्ण झाली असेल तर तुम्ही तिथे जाऊन खडीसाखर आणि जे नारळ आहे ते अर्पण करू शकतात, किंवा तुम्हाला नवीन सेवा सुरू करायची आहे तरी तुम्ही असं करू शकतात. आता महाराजांना अतिशय प्रिय सेवा म्हणजे काय आहे, तर तुम्ही रोज नामस्मरण करणं महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यासोबत रोज तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय पठण केले हे सुद्धा स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. यासोबत तुम्ही गुरुलीलामृत यासोबत गुरुचरित्र जे आहे तेच पठण करू शकतात. पण आता शक्य नाही तर जी एकवीस अध्यायाची पोथी आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, याचं जर तुम्ही रोज न चुकता क्रमशः तीन अध्याय वाचले तरीही तुमच्या जीवनामध्ये खूप सारा फरक पडत असतो आणि महाराज काही ना काही कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला देत असतात. मग असंच आम्हाला येत्या प्रगट दिनानिमित्त सेवा करायची आहे तर तुम्ही या दिवशी एक दिवसीय श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू शकतात. पठण अगदी साधं सोपं आहे, जी पोथी आहे ती अगदी मराठीत आहे. तुम्ही जर पहिल्यांदा ही पाठ आहे किंवा पारायण आहे ते करत असाल तर तुम्हाला सव्वा तास लागणार आहेत. पण तुम्ही रोज अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही याच्या आधी सेवा केली असेल तर तुम्हाला मोजून पाऊण तास लागणार आहे. मग काय करायचं, आपल्याला एकतीस मार्चला सकाळी लवकर उठायचं आहे. जेवढा लवकर शक्य होईल तेवढा लवकर तुम्हाला उठायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील पूर्ण घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, झाडून घ्यायचं आहे. अंगणामध्ये सुंदरशी छानशी छोटीशी रांगोळी काढायची आहे. आपला जो उंबरठा आहे त्याचं आपल्याला उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायचं आहे, कारण स्वामी महाराज आपल्या घरामध्ये येणार आहेत आणि आपल्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि घर बाहेरची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरात येत असते. आपल्या घरात अतिशय सुंदर आणि जे पवित्र वातावरण आहे ते होत असतं. त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आता स्वामी चरित्र सारामृताचं जे पाठ आहे ते करायचं आहे. मग ज्या जागी तुम्हाला ती पोथी एक दिवस उचलता येणार नाही त्या जागी तुम्हाला ती पोथी ठेवायची आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यानंतर जिथं आपण पोथी जे पारायण आहे ते सुरू करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला अगदी स्वच्छ थोडंसं गोमूत्र टाकून पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आपण एक स्वस्तिक किंवा छोटीशी रांगोळी काढायची आहे, त्यावर तो चौरंग ठेवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही सेवा करणार आहात, सेवा करताना आपला जो फोटो आहे महाराजांचा तो तुम्हाला लागणार आहे. फोटो नसेल तर या प्रगट दिनानिमित्त तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांना घेऊन या. शक्य असेल तुमच्याकडून जर मूर्तीची रोज अभिषेक होणार असेल तर तुम्ही मूर्ती देखील आणू शकतात. आता माझ्याकडे फोटो देखील आहे आणि स्वामी समर्थांची महाराजांची मूर्ती देखील आहे. मग सगळ्यात प्रथम मी जे चौरंग आहे ते व्यवस्थित ठेवून घेतले आहे. तुम्हाला जसं सुशोभित करता येईल तसं तुम्ही ठेवू शकतात. स्वामी महाराजांचा फोटो ठेवला आहे. यासोबत आता जर तुम्ही ही सेवा केंद्रात करत नसाल तर तुम्ही स्वामी महाराजांच्या समोर एक नारळ खडीसाखर ठेवू शकतात आणि त्यांना सांगायचं आहे, स्वामी महाराज मी ही आजचा जो स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे ते पूर्ण करणार आहेत, माझी ही इच्छा आहे, तुम्ही पूर्ण करा आणि पूर्ण वाचेपर्यंत त्यात काहीही व्यत्यय आहे किंवा काही कारणानं ते थांबू देऊ नका, ते पूर्ण माझ्याकडून करून घ्या असं सांगायचं आहे. तर आहे ते आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याकडे माळ असणार आहे, माळ सुद्धा आपल्याला तिथे ठेवायची आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं, प्रथम आपल्याकडे फोटो असेल, फोटो स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल, मूर्तीला अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक कसा करायचा ते आपण बघू. बघा माझ्याकडे मूर्ती आहे, मी तांबड्यात ठेवली आहे. त्यानंतर मी पाण्याने, त्यानंतर दुधाने अभिषेक केला आहे. अभिषेक करताना मी षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जोपर्यंत मी अभिषेक करणार आहे तोपर्यंत मी या मंत्राचं पठण केलं आहे. तुम्ही पवमान सूक्त, यासोबतच रामरक्षा, यासोबतच विष्णू सहस्रनाम मंत्र अकरा वेळेस बोलू शकतात. त्यासोबतच अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात, श्री स्वामी स्तवन म्हणू शकतात. तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुमच्याकडून सेवा होणार असेल तशी करायची. सेवा क्रमशः करायची असं नाही, तुम्हाला वेळ भेटणं गरजेचं आहे. कारण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला वेळ भेटतो असं नाही, अनेकांना भरपूर सारे कष्ट करावे लागतात, पण कष्ट करतात, कष्टाला सुद्धा यश मिळावं यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची साथ हवी आहे. मग यासोबतच मी ज्या दोन निरांजने आहेत त्या लावून घेतल्या आहेत, अगरबत्ती सुद्धा लावली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, अभिषेक करून महाराजांना मी जे चौरंग आहे छोटा त्यावर ठेवला आहे. साईडनं दोन लोट ठेवले आहे. तुमच्याकडे जसं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. असं नाही की मी असं पूर्ण सुशोभित केलं तुम्ही पण करावं, नाही. ज्याच्याकडं जे आहे तशा परीनं त्यांनी ते करावं. माझ्याकडं आहे, मला आवड आहे, मी नवीन नवीन वस्तू घेतच राहते. तुमच्याकडून तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करा. त्यानंतर आपल्याला खडी साखर एक त्यांना महाराजांना नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही ज्या त्या दिवशी जो नैवेद्य करणार आहात तो नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य काय करायचा ते मी तुम्हाला सांगणारच आहे. यानंतर मी महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे हिना अत्तर घेतला आहे. हिना अत्तर मी थोडंसं तुम्ही कापसाच्या कापसाने किंवा फुलाने लावू शकतात. मी फुलामध्ये थोडंसं जे हिना अत्तर आहे ते लावलं आहे, महाराजांच्या मूर्तीला लावलं आहे. त्यासोबत माझ्याकडे जो फोटो आहे त्या फोटोला सुद्धा लावला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मी महाराजांना अष्टगंध लावला आहे, महाराजांच्या फोटोला हार घातला आहे. त्यानंतर महाराजांना फुलं अर्पण केली आहे आणि त्यानंतर आपली जी स्वामी चरित्र सारामृताची पोथी आहे ती घेतली आहे. त्या पोथीला सुद्धा मी गंध, फूल, अक्षदा अर्पण केले आहे, नमस्कार केला आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची माळ घ्यायची आहे. आता खरंच सांगते, एकतीस मार्च हा आपल्या सर्वांसाठी पर्वणीचा दिवस आहे. तुमच्याकडून जेवढे शक्य होईल त्या तेवढं त्या दिवशी नामस्मरण करा. पण तुम्हाला आता जी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे, मग तुमच्याकडे वेळ नाही, मग तुम्ही एक वेळेस किंवा अकरा वेळेस स्वामी समर्थाचा मंत्राचा जो जप आहे तो करू शकतात. तुम्हाला जसा वेळ आहे तसं तुम्ही करू शकतात. मी तुम्हाला काही फोर्स करू शकत नाही. सेवा करणं गरजेचं आहे. किती वेळ करता हे महत्त्वाचं नाही, किती करता हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या माळा आहेत किंवा जप आहे तो करायचा आहे. त्यानंतर ते माळ ठेवून द्यायची आहे, परत नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपली जी पोथी आहे ती आपल्याला उघडायची आहे आणि पहिल्या अध्यायापासून आपल्याला एकवीस अध्यायापर्यंत वाचायची आहे. लगेच पोथी घेतली, पटपट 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 वाचून दहा मिनिटात वाचून काढली असं करू नका. त्यांचं जे आपण जी पोथी आहे ती वाचत आहे ती अगदी शांततेत, अगदी सुस्पष्ट आवाजात, अगदी कुठेही अडकता न अडकता आपल्या जी पोथी आहे ती अतिशय सुंदर वाचायची आहे. त्यासोबतच मोठ्याने वाचू नका. तुम्हाला जेवढ्या आवाजात जेवढा आवाज शक्य असेल, तुम्हाला स्वतः ऐकू येईल तेवढ्या आवाजात तुम्हाला वाचायची आहे. आणि पोथी वाचताना काही अर्थ समजून घ्या. अगदी महाराज तुम महाराज जे जे वर्णन आहे ते तुम्ही अगदी स्वतः तुमच्या तोंडाने करत आहात असं महाराजांना वाटलं पाहिजे. तशी तुम्हाला पोथी जी आहे किंवा पारायण जे आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर पारायण वाचताना मध्येच डुलू नका, हलू नका. महिला जर पारायण वाचत असाल तर पूर्ण केस मोकळे सोडून बसू नका. कमीत कमी केसाला क्लेचर, रबर लावा, वेणी घाला. त्यानंतर हातामध्ये बांगड्या घाला. मुली किंवा महिला जे वाचत असतील त्यांनी अवश्य हे नियम पाळा. यासोबत कुणाचा तरी फोन आला, अर्जंट फोन आहे, उचलायचा आहे, चुकून करू नका. थोडासा वेळ द्या, नंतर तुम्ही बॅक कॉल त्यांना करू शकतात. यासोबतच आळस, झोप येते, कंटाळा आला, पाय लांब, जे पाय आहे ते दुखतायत, मग आपण लांब केले, असं करू नका. एक सव्वा तासाचा, एक तासाचा हा प्रश्न आहे.
हा जो प्रश्न आहे लवकरच आपल्याला सुद्धा काही याचं चांगलं फळ आहे ते भेटणार आहे. त्यानंतर परत आपली जी पोथी आहे एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर परत पोथी आपल्याला बंद करायची आहे. परत पोथीला आपल्याला नमस्कार करायचा आहे, स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे की स्वामी महाराज, तुम्ही आज माझ्याकडून ही जी सेवा आहे ती करून घेतली त्याबद्दल मी तुमची खरंच खूप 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 आभार मानते आणि माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही असंच माझ्या पाठीशी उभे राहा. जे संकट माझ्या आयुष्यात येतील त्याचा जो सामना आहे तो मी करेलच, पण त्याची जी तीव्रता आहे ती कमी व्हावी, माझ्यासोबत तुम्ही अखंड राहावं, माझी ही ही इच्छा आहे तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावी असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्वयंपाकघरात जेही करणार आहात स्वयंपाक, पुरणपोळीचा नैवेद्य महाराजांना अतिशय प्रिय आहे, कांद्याचे भजी अतिशय प्रिय आहे, यासोबत बेसनाचे लाडू सुद्धा महाराजांना खूप आवडतात. पण शक्य नसेल तर तुम्ही जेही घरात बनवणार असाल तो नैवेद्य महाराजांना तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर तो नैवेद्य जो आहे तो तुम्ही घरामध्ये फक्त घरातल्या व्यक्तींनी अर्धा एक तासाने तो घ्यायचा आहे आणि सर्वांनी खाऊन टाकायचा आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता दुसऱ्या दिवशी आपल्याला जी पोथी आहे त्याचं काय करायचं, जी पोथी आपल्याला फुल गंध अक्ष फुल आणि अक्षता घ्यायची आहे ते आपल्याला पूर्ण पोथीवर टाकायचे आहे, नमस्कार करायचा आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे, नमस्कार करायचा आहे स्वामी महाराजांना.
स्वामी समर्थ रे.
त्यानंतर जे नारळ आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यात
दोघांचा डिस्टन्स.
किंवा स्वामी समर्थाच्या केंद्रात देखील नेऊन ठेवू शकतात. तुम्हाला जसे शक्य असेल तसं तुम्ही करा. त्यानंतर जी पोथी आहे ती आपल्याला ठिकाणी ठेवायची आहे, बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित ठेवायच्या आहे, आपली जी जागा होती ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक दिवसीय जे गुरुचरित्राचं पठण करायचं आहे, पाठ करायचं आहे, खरंच सांगते एका दिवसात सुद्धा तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय हा प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा, निश्चित तुम्हाला याचा फरक पडेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.